नमस्कार, आपण पाहताय CBS News Marathi. पाहुयात महत्त्वाची बातमी. माणसात देव शोधणारे डॉक्टर परेश खंडागळे यांनी सर्वसामान्य नागरिकांना अतिशय महत्त्वाचे केले आवाहन. एकाच आजारासाठी विविध हॉस्पिटलमधून दिल्या जाणाऱ्या बिलांमध्ये असलेली प्रचंड तफावत, मेडिक्लेमचे वाढते प्रमाण, त्यामुळे तोट्यात जाऊ लागलेल्या सर्वसामान्य लोक आपले अनमोल जीवन गमावत आहेत. याच पार्श्वभूमीवर सांगोला शहरातील सर्वसामान्य जनतेच्या सेवेसाठी साकार झालेल्या खंडागळे मल्टीस्पेशालिस्ट हॉस्पिटलमध्ये विविध योजना सुरू झाल्या आहेत. गोरगरीब सर्वसामान्य लोकांना हॉस्पिटल म्हटलं की काळजी वाटते ती म्हणजे पैशाची. पण आता आपल्या हातखर्चातच मोठमोठ्या आजारांवर निदान करण्यासाठी डॉक्टर परेश खंडागळे यांच्या मार्गदर्शनाखाली दर्जेदार इलाज होऊ शकतोय, तेही आपल्या सांगोला शहरात. सांगोला शहरातील सुप्रसिद्ध खंडागळे मल्टीस्पेशालिस्ट हॉस्पिटलमध्ये विविध योजनांचा लाभ तुम्ही सुद्धा घेऊ शकता. महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना व आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना, बांधकाम कामगारांसाठी मोफत उपचार व शस्त्रक्रिया सुविधा, राज्य शासकीय कर्मचाऱ्यांना कॅशलेस सुविधा उपलब्ध आहेत. तसेच लवकरच मुख्यमंत्री सहाय्यता निधी बांधकाम कामगार योजना, ESIC योजना, सर्व इन्शुरन्स कॅशलेस योजना सुरू होणार आहेत. या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आपल्यासोबत आहेत डॉक्टर परेश खंडागळे. काय म्हणाले डॉक्टर परेश खंडागळे आमच्या प्रतिनिधींशी बोलताना, पाहूयात.
आणि आतापर्यंत आम्ही ऐकल्याप्रमाणे विविध योजनांचा लाभ जनतेपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला आणि खऱ्या अर्थाने त्यांनी एक चांगल्या प्रकारचा आम्हाला अनुभव आले की त्यांनी त्या योजनाच्या तळागाळापर्यंत पोहोचून, त्या योजना मंजूर करून असून जनतेला त्यापासून सेवा करण्याचा प्रयत्न केला. त्यांच्यासाठी चर्चा संवाद साधण्यासाठी आज आम्ही या ठिकाणी CBS News मराठीच्या वतीने त्यांच्यापर्यंत. नमस्कार साहेब. डॉक्टर साहेब, आज आपण ज्या काय या हॉस्पिटलमध्ये आज योजना येतात त्या योजनेबद्दल आपण थोडंसं थोडक्यात सविस्तर आपण त्याचं वर्णन सांगू शकता?
आता सध्या हॉस्पिटलमध्ये महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना, त्याचबरोबर प्रधानमंत्री आयुष्यमान भारत योजना, तसेच बांधकाम कामगार योजना, राज्य शासकीय कर्मचाऱ्यांसाठी कॅशलेस सुविधा व इतर प्रायव्हेट सर्व कॅशलेस कंपन्या या सर्व गोष्टींची सुविधा उपलब्ध केलेली आहे. त्याचबरोबर सर्व तज्ज्ञ डॉक्टरच्या भेटी, अत्याधुनिक मशिनरी या सर्व गोष्टींची सुविधा उपलब्ध आहे. तर या सर्व गोष्टींचा गरजू रुग्णांनी लाभ घ्यावा.
आताच्या सर्व ह्या योजनेचा सर्वांनी लाभ घ्यावा. असं तुम्हाला कोणत्या योजना वाटतात की अजूनही ते योजना घेतल्या तर लोकांना त्या पद्धतीने फायदा होऊ शकतो?
आता मुख्यमंत्री सहायता निधी, ESIC या योजनेचा प्रयत्न चालूच आहे, त्याही लवकर चालू होतील. त्याचबरोबर कर्नाटक सरकारची अटल बिहारी वाजपेयी योजना एक आहे, ते देखील आपण लवकरच चालू करणार आहोत. अशा प्रकारे ज्या शासनाच्या योजना आहेत त्या सर्वच योजना चालू करून ग्रामीण भागातील रुग्णांना सेवा देण्याचा आम्ही प्रयत्न करू.
आपण आता म्हटलात की ज्या योजना आहेत त्या शासनाने ज्या मुख्यमंत्रीसाठी योजना वगैरे ह्या योजना आपल्याकडे दिल्या तर त्या माध्यमातून आपल्याला थोडंसं त्या लोकांपर्यंत पोहोचू शकतं. परंतु असे काही अजून या योजनेमध्ये जे आजार आहेत जे महत्वाचे आहेत आणि ते आजार ह्या योजनेमध्ये समाविष्ट व्हावेत असं वाटतात, असे कोणकोणते आजार समाविष्ट वाटतात तुम्हाला?
आता मुख्यतः महाराष्ट्र सरकारची जी महात्मा ज्योतिराव फुले जनआरोग्य योजना आहे, ज्यामध्ये पांढरे, पिवळे आणि केसरी रेशन कार्ड आहे, म्हणजे यामध्ये सर्व महाराष्ट्रातील जनता त्यामध्ये समाविष्ट आहे. तर यामध्ये जे ठराविक नेहमीचे जे लागणारे ऑपरेशन्स आहेत त्यामध्ये सिझेरियन असेल, नॉर्मल डिलिव्हरी असेल, गर्भाशय पिशवी काढणे, अपेंडिक्स, हार्निया या प्रकारच्या ज्या ऑपरेशन्स आहेत हे समाविष्ट केले तर ग्रामीण भागातील जनतेला याचा फायदा होईल व त्यांच्यावरचा जो आर्थिक भार आहे तो कमी होईल. कारण गव्हर्नमेंटने या प्रोसिजर सर्व गव्हर्नमेंट रिझर्व्ह प्रोसिजर म्हणून गव्हर्नमेंटला सोपवलेले आहेत. पण गव्हर्नमेंट हॉस्पिटलमध्ये 24 तास डॉक्टरांची उपलब्धता नसणे, तेवढा स्टाफ नसणे किंवा इतर सुविधा नसणे, त्यामुळे पेशंट तिकडे जात नाहीत. प्रायव्हेटला गेल्यानंतर त्यांना आर्थिक झळ जास्त मोठ्या प्रमाणात लागते.
ह्या गोष्टीला प्रायव्हेटला जास्त झळ लागते, त्यामुळे अशा योजनामधून गेला तर त्यांचा 100% फायदा होऊ शकतो. मग यासाठी आपण ॲज अ डॉक्टर म्हणून आपण काय अशा या शासनासाठी काय प्रयत्नवादी, काय पत्रलेखन वगैरे असं केलेत का?
पत्र मी आता लिहिणार आहे. पत्र आरोग्यमंत्री, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री या सर्वांनाच पत्र देणार आहे. त्याचबरोबर कलेक्टर साहेब आणि तहसीलदार साहेब यांनाही देखील देणार आहे.
म्हणजे तुमच्या प्रयत्नातून तुम्ही त्यांच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न 100% करतात आणि त्याला यश तुम्हाला आतापर्यंत ह्याला तर 100% यश मिळाले आणि येणाऱ्या योजनेला पण तुम्ही ते यश मिळवत चालत.